आज आषाढ पौर्णिमा ही संपूर्ण जगामध्ये पावित्र्याने भरलेली आहे. संपूर्ण जगामध्ये एक मोकळं आणि मोठं उत्साहाचं वातावरण आहे. त्याचं कारण आहे की ज्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो ती जगाचे जगतवंदनीय महान गुरु तथागत गौतम बुद्धाच्या जीवनाने आणि त्याने दिलेल्या ज्ञान अमृताने पावन झालेली आहे. म्हणूनच म्हणतात की सुखो बुद्धानुपादो सुखो सद्धम्म देशना सुखा संगस सामग्गी उपजानम सुतपो सुखम. या पृथ्वीवर भगवान बुद्धांनी जन्म घेऊन तुम्हा आम्हाला जे सुख आणि ज्ञान मिळवून दिलं आहे त्याची कीर्ती जगभर पसरलेली आहे. तेव्हा आजच्या 21/7/2024 रोजी असणाऱ्या या गुरुपौर्णिमेचं महत्त्व मी थोडक्यात आपल्याला समजावून सांगणार आहे. खरं तर 2500 वर्षापूर्वी या देशामध्ये कुठलाही एक राज्य अस्तित्वात नव्हतं. अनेक राजे होते आणि त्यांची वेगवेगळी राज्याचे प्रदेश होते. कपिलवस्तूचे शाक्य, शाक्य कुलातील शुद्धोधन आणि महामाया हे राजे आपलं राज्य सुखाने चालवत होते. महामायेला बऱ्याच दिवस पुत्रप्राप्ती नव्हती, परंतु महामाया मोठी सात्विक होती. तिने आषाढ महिन्यात 8 दिवस सगळे उत्सवाचे सण केले आणि आषाढ पौर्णिमेला तिने आपल्या राज्यातील सर्व जनतेला, गोरगरिबाला अन्नधान्य, द्रव्य, सोने असं दान केलं. आणि संध्याकाळी शयनगृहात विसावली असताना शुद्धोधन आणि महामायेचा एकांत झाला आणि याच दिवशी सिद्धार्थ गौतमाचं गर्भरोपण झालेलं आहे. त्यामुळं आषाढ पौर्णिमेला एक महामानव याचं गर्भरोपण झाल्यामुळं या पौर्णिमेला महत्त्व आहे. त्याचबरोबर हा सिद्धार्थ यांचा जन्म वैशाख पौर्णिमेला 200 इसवी सन पूर्वी 563 साली झालेला आहे. आणि अर्थातच राजाचा मुलगा राजकुमार असतो, परंतु रोहिणी नदीच्या तंट्यामुळं युद्ध नको म्हणून सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला आणि 6 वर्ष त्यांनी वेगवेगळ्या ऋषीकडे तपश्चर्या केली आणि वैशाख पौर्णिमेलाच त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ते सम्यक संबुद्ध झाले. सम्यक संबुद्ध झाल्यानंतर सिद्धार्थ गौतमांनी वैशाख पौर्णिमेनंतर 2 महिने मला मिळालेले ज्ञान इतरांना सांगावं की नाही सांगावं या संभ्रमात राहिले. परंतु त्यांचं मन सांगायला लागलं की नाही, हे ज्ञान जर हा ज्ञानप्रकाश जगाला दिला तर जनतेचं दुःख नाहीसं होईल. आणि म्हणून सारनाथ येथील मृगदाय वनात पंचवर्गीय भिक्खूंना महानाम, कोंडिव्य, वप्प, बदिय या 5 परिव्राजकांना सिद्धार्थ गौतमाने जे ज्ञान दिलं तो दिवस म्हणजे आषाढ पौर्णिमेचा होता. आणि या आषाढ पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने आपल्या उपासकांना, आपल्या 5 भिक्खूंना जे ज्ञान दिलं ते म्हणजे जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. ते म्हणजे विशुद्धिमग्ग. विशुद्धिमग्ग म्हणजे विशुद्धी मार्ग. तथागत भंतेंना म्हणतात, हे भिक्खू, ज्याला कोणाला सुखाने आणि समाधानाने जीवन जगायचं असेल त्यांनी काही जीवनाची मार्ग, जीवनाचे तत्त्व अंगीकारले तर माणसाचं जीवन सुखी होतं. म्हणून भगवान बुद्धांनी पंचशिलेचा मार्ग सांगितला. त्यालाच आपण सगळेजण विशुद्धी मार्ग म्हणतो. विशुद्धी मार्ग म्हणजे शुद्ध जीवन जगण्याचा मार्ग. हा हिंसा करू नये, लबाड बोलू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, मादक पदार्थ सेवन करू नये, या सगळ्या गोष्टी पंचशिलेत येत असल्यामुळं या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आणि नंतर भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन सुत्त त्यांना सांगितलेले आहे. त्यांनी सांगितलं की 4 आर्य सत्य. जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख नाहीसं होऊ शकतं, त्यासाठी आर्य अष्टांगिक मार्ग.
8 प्रकारे ज्या मार्गाने आपण जीवन जगलं तर निश्चितपणे माणूस सुखी होतो. म्हणून त्यांनी आर्य अष्टांग मार्ग सांगितला. त्यानंतर दश पारामिता सांगितल्या. म्हणूनच आजच्या पौर्णिमेला भगवान बुद्धाने जे धम्मचक्र प्रवर्तन केलेले आहे ते महान ज्ञान संपूर्ण जगात पसरले असल्यामुळं या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो आणि ही पौर्णिमा बौद्ध जगतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्ध विहारामध्ये आपले बौद्ध बांधव उपोसथ व्रत धारण करून सकाळी सकाळी स्नानचर्या करून भिक्खूंकडून अष्टशील ग्रहण करतात. त्यानंतर वंदना स्वीकार घेतात. 12च्या आत भोजन करतात. संध्याकाळी फलाहार करतात आणि दिवसभर पवित्र असं जीवन जगतात. पंचशिलेत ते राहतात. साध्या आसनावर झोपतात. साधं अन्न सेवन करतात. त्याचबरोबर दागदागिने, नाचगाणे हे सगळे करमणुकीचे कार्यक्रम टाळतात आणि दिवसभर धम्मदान असेल किंवा द्रव्यदान असेल, गरजेच्या वस्तू असेल ते दान करतात आणि ही पौर्णिमा संध्याकाळी धम्मवंदना घेऊन साजरी करतात. म्हणूनच आजचं हे धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे तो जगतामध्ये फार मोठा आहे आणि याचं मूल्य आपण प्रत्येक दरेक बौद्धाने पाळलं तर जग हा युद्धापासून बुद्धाकडे जाईल, सुखाकडे जाईल, नीतिशीलतेकडे जाईल आणि सुखी होईल असं मला वाटतं. या दिवसापासून म्हणजे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा वर्षावास सर्व बौद्धजन जगातील पाळतात आणि वर्षावासामध्ये पाऊस असल्यामुळं भिक्खू चारिका करत नाहीत, फिरत नाहीत, एकाच ठिकाणी बुद्धविहारात राहतात आणि उपासक त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याकडून धम्मदेशना घेतात आणि आपलं जीवन पवित्र करतात. म्हणून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा सर्व बांधवांनी वर्षावास पाळावा, धम्माचं आचरण करावं, धम्माचे शील नीती तत्वाचं आचरण करावं आणि सुखी व्हावं एवढंच सांगतो. तुम्हा सर्व भारतीयांना आजच्या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.